या पहिले थांबा, बालू लिहू द्या.
Parbhani ब्रह्मपुरी या गावात आहोत आपण. पाहू शकतो आपल्या सोबत हे शेतकरी इथं एक 16, 17, 18 लगातार 3 दिवस झालं तुफान पाऊस आहे. Parbhani जिल्ह्यात ब्रह्मपुरी या गावामध्ये रात्रंदिवस 24 तास पाऊस असल्यासारखा पाहू शकता. शेतीचं जे नुकसान आहे ते अतोनात असं शेतीचं नुकसान झालेलं आहे. एक दोन चार हजार उपटाई पाहू शकता, हे शेतकऱ्यांचं असं अतोनात सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. तर आणि विशेष म्हणजे जे यावर्षी जो विमा आहे तो आज ट्रिगल जे आहे ते तिन्ही ट्रिगल काढून टाकलेले आहेत ते शेतकऱ्याचे. आपल्यापाशी अनेक शेतकरी, त्यांना विचारू. कोण आहे शेतकरी? बोला बोला हा.
आज 2-3 दिवस झाले सतत पाऊस पडल्यामुळं आमच्या Parbhani जिल्ह्यात दैठणा मंडळामध्ये अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालं. हे पहा सोयाबीन. आता शासनानं ठरवावं की हेक्टरी किती द्यावं आणि काय काय अटी ई पीक पाणी करावं का नाही करावं का सरसकट शेतकऱ्याला अतिवृष्टीचं अनुदान द्यायला पाहिजे शासनानं. साईट काय चलन झाली कोणती पीक पाणीची वगैरे काहीच नाही व तात्पुरतं हे करायलेत आणि आम्हाला योग्य ते मोबदला आम्हाला शेतकऱ्याला द्यावं एवढी शासनाकडे मागणी.
पाहू शकता अनेक शेतकरी पण आहेत आपल्या बरोबर. काय म्हणणं आहे तुमचं शेतकऱ्यांचं?
आज या सोयाबीनची एकूण अवस्था जर बघितली, हे टोटल सोयाबीन आज हे फुलामध्ये, म्हणजे एक हाताला आलेलं पीक आहे, जे आज तोंडाला आलेला घास आहे आज शेतकऱ्याचा, तो आज इथून निघून चाललाय.
हो ना.
डोळ्यासमोर इथं आज बघितले पाणी, गुडघ्याच्या लेवल पाणी. हे सोयाबीन बघा, ह्याच्यात काहीच राहिलेलं नाहीये.
हो ना.
कोणती तक्रार करायला तर कोणता अधिकारी येत नाही, काय बघायला सर्वे कोणता या ठिकाणी आम्हाला होत नाहीये. आमची इथं मागणी तात्काळ याचे सर्वे व्हावं, म्हणजे आम्हाला पिकाचे नेमकं नुकसान किती झालंय हे आम्हाला याची नोंद तुम्ही घ्यावी ही विनंती.
आणि ट्रिगर पण काढून टाकलेली, 3 ट्रिगर जे होते ते ट्रिगर पण काढून टाकलेले आहेत आणि 1 रुपयाचा जो पीक विमा होता तो पण बंद करण्यात आलेला आहे. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जरा जर आता 1 रुपयाचा पीक विमा हा आपल्याला 1 वर्ष 2 वर्ष आपल्याला लाभला. या वर्षी आता आपण जर विमा भरायला गेलो तर आपल्याला एक नाही म्हणलं तर प्रत्येक शेतकऱ्याला 5-6 हजार रुपये ही रक्कम पुरत नाहीये. पुन्हा जी आपण तक्रार करतोय त्यांना आपल्याला कोणती पुन्हा आपल्याला विमा भेटत नाहीये. जे आपण शेतकरी पैसे भरतोय, एक विमा भरतोय, ते तर शेतकऱ्याचं वाटोळं चालले आणि पुन्हा हे नुकसान. त्याच्यामुळे याचा निषेध आहे. लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं पुढच्या वर्षी 1 रुपयात विमा यांनी सरकारने आपल्याला द्यावा, ही बंद करावं.
सोयाबीन असल, कापूस असन, तूर असन, सर्व पिकाचं पूर्णपणे जो खरीपचं जो पूर्ण पीक आहे हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. ब्रह्मपुरी या गावचं पूर्ण पीक हे शेतकऱ्यांची नासाडी झालेली. लगातार 3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस असल्यामुळं शेतकरी आज देशोधडीला लागण्याची वेळ जर कोणावर जर आलेली असेल ही शेतकऱ्यावर आलेली. आणि जो गेल्या वर्षीचा 24चा जो विमा आहे तोही अनेक शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता सरासरी बघितलं तर याच्यामध्ये जे 100% जर धरले आपण शेतकरी तर त्यामध्ये केवळ 25% शेतकऱ्यांना विमा 2024चा जमा झालेला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं अनुदान भेटलेलं नाहीये. कोणत्याच प्रकारचे तिथं त्यांच्या जर आपण ऑफिसला गेलो तिथं आपल्याला काही स्पष्ट सांगत नाहीयेत. कंपनी आता बदललेली, कंपनी इथून बीडला गेली असं डायरेक्ट सांगण्यात येत आहे. तिथून आपली टाळाटाळ करण्यात येत आहे. त्याच्यामुळं गेल्या वर्षीचा काही विमा या वर्षी पण आलेला नाहीये आपल्याला.
बरोबर. तर हे जे विमा आहे समजा, तर हे विमा आज आपण जर पाहिलं तर ह्यांना नाही का एक हेक्टरी जे भरल्या चाललेत पैसे, तर पुढचं काय काय म्हणणं आहे तुमचं, काय द्यायला पाहिजे सरकारनं, हे शासनानं काय द्यायला पाहिजे? हे जे एवढं नुकसान झालं अतोनात, जे हातातोंडाला घास आलेला होता, ते काय तुमचं काय मत आहे याच्यावर?
आता पिकाचं जर बघाल तर हे शेवटच्या स्टेजला पीक आहे. त्या शेवटच्या स्टेजनुसार जी भरपाई आहे, जे नियमामध्ये बसते ती भरपाई नियमाने द्यावं एवढी विनंती आहे.
सरकार एवढी विनंती.
विनंती आहे.
आणि पंचनामे
पंचनामे तात्काळ करून घ्यायलाच पाहिजेत. नाही ते आता पोझिशन काहीच नाहीये. हे पूर्ण मागं जर दाखवाल ते पूर्ण शेत या ठिकाणी गेलेलं आहे. त्याच्यात कोणत्याच प्रकारचं काहीच राहिलेलं नाही, म्हणजे कापायचंच काम नाही.
बरोबर बरोबर. <laughs> पाहू शकता तुम्ही ब्रह्मपुरीचे जे शेतकरी ते पूर्णपणे शेतीचं इतकं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
झालं आता.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर कलेक्टर साहेबांनी तहसीलदारला आदेश द्या आणि आदेश देऊन शेतकऱ्यांची जी शेतीचे पंचनामे सरसकट पंचनामे करा अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
8-9.
Parbhani Brahmapuri, MD Guru news.